आपण सर्वजण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचे पायिक आहोत समाज बांधवांच्या आरक्षणासाठीच्या लढ्याला नक्कीच यश मिळेल आमचा तुम्हाला आहे आमरण देऊन संवाद साधला धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपूर येथे चालू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषण स्थळी भेट देऊन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेस नेते महादेव कोगनुरे यांनी राज्यातून उपस्थित असलेल्या उपोषणकर्त्यांची विचारपूस केली यावेळी जालन्याचे दीपक बीडचे यशवंत गायके अहिल्यानगरचे विजय तमनर साताऱ्याचे गणेश केसकर पुण्याचे योगेश धरम यांची तसेच राज्यभरातून आलेल्या समाज बांधवांची भेट घेतली आपल्या वतीने आरक्षण लढ्यास पाठिंबा दिला यावेळी उपोषण उपोषणकर्ते माउली हळणवार यांची प्रकृती स्थिर नसल्याने ते दवाखान्यात उपचार घेत असल्याने त्यांची विचारपूस करण्यासाठी तसेच राज्यव्यापी आरक्षणास पाठिंबा देण्यासाठी महादेव कोगनोरे यांनी दवाखान्यात त्यांची भेट दिली समाजाविषयी सुरू असलेल्या लढ्यात आम्ही सक्रिय सहभागी असल्याचे सांगत संवेदना व्यक्त केल्या याप्रसंगी कोगनोरे यांच्या समवेत दक्षिण सोलापूरचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण पाटील उपस्थित होते अशा अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका